आत्ताच्या राजकारणामध्ये उद्या काय होईल ह्याची कल्पना आपण आज करू शकत नाही. कदाचित काही कार्यकर्ते आणि काही पुढारी अस्थिर असतील, राज्याची परिस्थिती अस्थिर नाही आहे.
अजित पवारांनी खुद्द शरद पवारांना चॅलेंज केलेलं आहे.
आता शेवटी जे जे त्याचे राजकीय आराखडे असतात आणि एक गोष्ट निश्चित आहे की ही लोकसभेच्या निवडणुकीची सगळी चाललेली तयारी आहे.
तुमच्या करिअरचं स्विचिंग आहे की आता राजकारणात काही राम राहिला नाही म्हणून तुम्ही स्विच करताय?
मी असं राजकारणामध्ये कधी स्विच ओव्हर होणारा माणूस नाही आहे. शेवटी एक्सपिरियन्स हा प्रशासनामधला असला काय आणि शिक्षण क्षेत्रामधला असला काय, दोन्हीचा अल्टिमेटली एम एकच असतो की सोसायटीला ह्याचा बेनिफिट आपण कसा देऊ शकतो.
नमस्कार, मी प्रियदर्शनी. आज मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सोबत आहेत माजी मंत्री हर्षवर्धन पाटील. तर स्वागत आहे तुमचं मॅक्स महाराष्ट्रमध्ये. आपण बघतोय की आता महाराष्ट्रामध्ये दोनाचे चार पक्ष झालेले आहेत. कधी काळी तुम्ही अपक्षांचं नेतृत्व करून राजकीय सत्ता जी आहे, जी अस्थिर होती, ती स्थिर करण्याचा प्रयत्न केला होता. आता मात्र पक्ष जे स्वबळावर लढले, ज्यांनी निवडणुका केल्या, तेच सरकार अस्थिर करण्याचा कुठेतरी प्रयत्न करतायत. तुम्ही या सगळ्याकडे कसं बघताय?
नाही, मला असं वाटतं की आता महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती काही अस्थिर वगैरे काही नाही आहे. कदाचित काही कार्यकर्ते आणि काही पुढारी अस्थिर असतील, राज्याची परिस्थिती अस्थिर नाही आहे. शेवटी भारतीय जनता पक्षाचा विचार हा आता जवळपास तळागाळापर्यंत रुजलेला आहे आणि हाच एक राष्ट्रीय पक्ष येणाऱ्या भविष्यकाळामधली अस्थिरता जे कोणाला वाटते ते दूर करण्यामध्ये हा पक्षाचा पुढाकार राहणार आहे. आता साहजिक आहे की जर कुणी आपल्या सरकारमध्ये यायला तयार असेल, जर कुणी महायुतीमध्ये यायला तयार असेल तर साहजिकच आहे की त्याचा विचार हा केंद्रीय पातळीवरती आमचे नेते मंडळी करत असतात. परंतु एकंदरीत हा कालचा जो निकाल लागला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संदर्भातला, मी त्याचं स्वागत करतो. निवडणूक आयोग हे स्वायत्त संस्था आहे, कदाचित त्यांच्यासमोर जे पुरावे सादर झाले असतील त्याचा आधार घेऊन त्यांनी ती ऑर्डर काल पास केली आणि मला असं वाटतं की त्यामुळं महायुती महाराष्ट्रामध्ये अधिक मजबूत झाली.
बारामतीमध्ये आपण बघतोय की अजित पवारांनी खुद्द शरद पवारांना चॅलेंज केलेलं आहे. इतकी वर्ष तुम्ही इंदापूर, बारामती या सगळ्या कार्य क्षेत्रामध्ये अगदी ऍक्टिव्हली काम केलेलं आहे. या सगळ्याची कल्पना कधी तुम्ही केली होती का?
आत्ताच्या राजकारणामध्ये उद्या काय होईल ह्याची कल्पना आपण आज करू शकत नाही आणि असं कदाचित कोणाला वाटलंही नसेल. राजकीय परिस्थिती बदलत जाते तसे निर्णय बदलत जातात आणि ह्या आत्ताच्या राजकीय बदलत्या परिस्थितीमध्ये हा निर्णय झालेला आहे. आता शेवटी जे जे त्याचे राजकीय आराखडे असतात, जे जे त्याचे राजकीय अंदाज असतात, ते होऊन कदाचित काही निर्णय झाले असतील, पण आता आम्ही सर्वजण लोकांच्या समोर चाललो आहे आता निवडणुकीला. त्यामुळे आता ह्या सगळ्या गोष्टीचा विचार निश्चितच मतदारही करतील. आणि एक गोष्ट निश्चित आहे की ही लोकसभेच्या निवडणुकीची सगळी चाललेली तयारी आहे. माननीय प्रधानमंत्री मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा बहुमतानं ह्या देशाचं पंतप्रधान करावं असा एक साधारणतः सूर हा तरुण वर्गामध्ये, महिला वर्गांच्यामध्ये, सगळ्याचमध्ये येतो आणि त्याचा उपयोग निश्चितपणानं देशपातळीवरती होईल.
राजकारणाच्या मैदानात तुम्ही खूप डाव जे आहे ते रंगवलेले होते, अनेक मंत्रिपदही तुम्ही भूषवलेली होती, पण आता मात्र शिक्षणातले प्रयोग तुम्ही करता आहात. तर हे स्विचिंग आहे तुमच्या करिअरचं स्विचिंग आहे की आता राजकारणात काही राम राहिला नाही म्हणून तुम्ही स्विच करताय? नक्की कसं बघताय याकडे?
मी असं राजकारणामध्ये कधी स्विचवर होणारा माणूस नाही आहे. मला असं वाटतं की राजकारण, समाजकारण, शिक्षण क्षेत्र, क्रीडा क्षेत्र हे हे महाराष्ट्राला पुढं नेणार आहे आणि जिथं जिथं आपण चांगल्या गोष्टी करू शकतो समाजासाठी ते करत राहणं हे माझा स्वभाव आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल माझ्या वीस वर्षाच्या काळामध्ये सुद्धा मी अठरा वीस विविध विभागाची मंत्रिमंडळ मंत्री पदाची जबाबदारी सांभाळली आणि त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस नाविन्यपूर्ण काही ना काहीतरी काम आपण केलेलं आहे. आणि गेले पस्तीस वर्ष झालं मी सार्वजनिक जीवनामध्ये काम करतो. तर मला असं वाटतं की असा कुठला स्विचवर वगैरे काय नसतं. शेवटी ही सुद्धा काळाची गरज आहे. आज एज्युकेशन फील्डसुद्धा काळाची गरज आहे. हे सुद्धा कनेक्ट होण्याचं एक मोठं माध्यमच आहे ना, असं काही नाही ते. आणि म्हणून मला वाटतं की आपल्याला ह्याही क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्याला खूप प्रगती करता येईल, म्हणून थोडासा ह्याही भागामध्ये मी लक्ष घातलेलं आहे.
शिक्षण क्षेत्रामध्ये साधारण पॉलिसी मेकिंगचं जे काम आहे ते राजकीय क्षेत्रात होतं आणि शिक्षण क्षेत्रात त्याचं इम्प्लिमेंटेशनचं काम होतं. हे दोन्ही एकमेकांना अट्रॅक्ट करतात असं तुम्हाला वाटतंय की सायमल्टेनियसली चालतायत असं तुम्हाला वाटतं?
असं आहे की शेवटी experience plays a major role. अनुभव हा सगळ्यात महत्त्वाचा असतो, कुठल्याही फील्डमधला असू दे. त्यामुळे एज्युकेशन क्षेत्रामध्ये सुद्धा काम कर करत असताना जर शासन दरबारी जर काही इश्यूज असतील किंवा गव्हर्नमेंटच्या काही पॉलिसीज असतील आणि त्या जर खाली फील्डवरती काम करताना जर ते इम्प्लिमेंट होण्यामध्ये अडचणी असतील तर तिथं आपण हा उपयोग करू शकतो. किंवा गव्हर्नमेंट लेवलला पॉलिसी करताना जर एज्युकेशनमधल्या काही अनुभव आम्हाला जे येतात तिथं ते आपण तिथं इम्प्लिमेंट करू शकतो. आणि म्हणून शेवटी एक्सपिरियन्स हा प्रशासनामधला असला काय आणि शिक्षण क्षेत्रामधला असला काय, दोन्हीचा अल्टिमेटली एम एकच असतो की सोसायटीला ह्याचा बेनिफिट आपण कसा देऊ शकतो. आणि मला असं वाटतं की माझा तोच प्रयत्न कायम राहिलेला आहे. यामुळं काय होतं की नवीन नवीन काही गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात, नवीन नवीन गोष्टीची माहिती होती आपल्याला आणि त्यातून आपल्याला एक वेगळं समाजासाठी आपल्याला काम करता येतं, ती एक एनर्जी मिळते आणि अशा पद्धतीने हे काम करतो.
शिक्षण क्षेत्रात अनेक नवीन प्रयोग तुमच्याकडनं होतील अशी आशा आपण आशा व्यक्त करूया आणि धन्यवाद तुम्ही मॅक्स महाराष्ट्राशी बोलला त्याबद्दल. priyadarshini hinge, Max Maharashtra.